चक्रधर स्वामी की जय.
हॅलो. महानुभाव श्री पंचकृष्ण मंदिर, Shri Govind Prabhunagar, Rajapeth bus stop, Hudkeshwar road, Nagpur. कल्याण शिक्षण संस्था नागपूर आणि महानुभाव सेवा संघ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कुमार चिरंजीव प्रस्तुत पहाट दिवाळीची श्री चक्रधर स्वामींची सुमधुर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. तत्पूर्वी विशेषास वीणा समर्पण आणि या सोहळ्याच्या दीप प्रज्वलनाने आपण सुरुवात करणार आहोत.
जवळ
ना.
जवळ जवळ.
अगदी काही क्षणामध्ये आपण या
लिव्ह करू ना.
सोहळ्याला सुरुवात करतो आहोत.
मंदिर महानुभाव पंचकृष्ण मंदिर हे Shri Govind Prabhu Nagar, Hudkeshwar road, Rajapeth bus stop, Nagpur या रोडवर स्थित मंदिर एकदम वरच्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे सर्व अतिथी विशेषास विडा अर्पण करून अगदी दोन मिनिटांमध्ये खाली पोहोचत आहेत. तोपर्यंत प्रेक्षकांनी, लाईव्ह आलेल्या प्रेक्ष प्रेक्षकांनाही माझी विनंती आहे, अगदी काही क्षणामध्ये आपल्या सर्वांच्या समक्ष या कुमार चिरंजीव प्रस्तुत पहाट दिवाळीची श्री चक्रधर स्वामींची या सुमधुर गीतांच्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतो आहोत. या सर, दंड. अगदी काही क्षणामध्ये आपण या सोहळ्याला सुरुवात करतो आहोत. झालं ना, लाईव्ह सुरू झालं ना, मग आता आलं नाही ना, चहा खाली घेऊन लाईव्ह सुरू.
अरे लाईव्ह सुरू झाला ना, स्टेजवर कोणीच नाही सर. कार्यक्रम लाईव्ह सुरू केले, स्ट्रीमिंग सुरू केले. नाही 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 सर, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. पण नियोजन असं होतं की तिकडे पूजा झाली की खाली आलो लगेच की सुरू करू बा, असं होतं. अगदी अगदी दोन मिनिटांमध्ये आम्ही या सोहळ्याला सुरुवात करतो आहोत. बहुदंड आजच्या या शुभप्रसंगी सर बसा. सुरू केलाय. हॅलो हॅलो, आपणा सर्वांना या शुभप्रसंगी सादर दंडवत प्रणाम. आजच्या या सोहळ्याचे मान्यवर अतिथी यांच्या शुभ हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होते आहे. असे सन्मान्य श्री अजयजी बोडारे साहेब, माजी सभापती पंचायत समिती नागपूर, सर्वांना सस्नेह सप्रेम दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. या मंगल दिव्य पहाटेच्या प्रसंगी आपण सर्व आम्हा सर्वांना लाभलेत एका सुंदर भक्तिमय उत्सवाचा पहाट दिवाळीची श्री चक्रधर स्वामींची या सुमधुर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी कल्याण शिक्षण संस्था नागपूर आणि महानुभाव सेवा संघ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मी आदरणीय बोडारे सर, आदरणीय उन्मेषजी गेडाम साहेब, सौ मालतीताई गेडाम मॅडम यांना विनंती करतो या सोहळ्याचं दीप प्रज्वलन करून आपण या सोहळ्याला सुरुवात करूया. आदरणीय या प्रसंगी उपस्थित स्वामी दर्शन मंडळाचे अध्यक्ष मनोजजी बोरकर साहेब यांनाही विनंती करतो या शुभप्रसंगी या सोहळ्याचं दीप प्रज्वलनासाठी आपण उपस्थित राहावं. आदरणीय श्री छत्रपतीजी शेंडे साहेब यांनाही विनंती करतो आपणही दीप पेटवावा आणि या सोहळ्याची सुरुवात करावी. आजच्या या सोहळ्याचे उद्घाटक आदरणीय अजयजी बोडारे साहेब, माजी सभापती पंचायत समिती नागपूर, श्री उन्मेषजी गेडाम साहेब, अध्यक्ष कल्याण शिक्षण संस्था नागपूर, सौ मालतीताई गेडाम मॅडम, सरचिटणीस कल्याण शिक्षण संस्था नागपूर, आदरणीय श्री मनोजजी बोरकर साहेब, अध्यक्ष स्वामी दर्शन महानुभाव मंडळ, आदरणीय श्री छत्रपतीजी शेंडे साहेब, सर्वच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या, या सोहळ्याला आपण लगेचच सुरुवात करतो आहोत.
हॅलो हॅलो. सर्व साधू संत महंत सर्व भक्तांना कुमार चिरंजीवचा दंडवत. दिवाळीनिमित्त श्री चक्रधर पहाट या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. दिवाळीनिमित्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे अनुयायींना हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा घेऊन येत आहेत. सुरू करूया, वेळ झालेला आहे. सुरू करूया एक सुंदर भूपाळी आमच्या श्री कृष्ण महाराजांची.
हॅलो हॅलो, मॉनिटर बंद आहे. Hello hello, check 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 check. Hello, treble वाढवतो, बेस कमी करू. चेक चेक, हॅलो, अजून treble treble, check check check. Shri Gopal Krishna Maharaj की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की श्रेय जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. आ.